ती फक्त 23 वर्षांची होती. तिचं लग्न एका राजकीय कुटुंबात झालं. सत्ता, पैसा, प्रतिष्ठा सगळं होतं या कुटुंबाकडे. पण नवऱ्याचा संशय, सासरच्यांचा छळ आणि अखेर गळफास. आत्महत्या की हत्या? खरा गुन्हेगार कोण? एक राजकीय नेता आपल्या सुनेच्या मृत्यू पाठीमागे असेल तर त्याचं संरक्षण कोण करतं? पोलिसांचा वेळेवर न झालेला हस्तक्षेप, FIR असूनही न थांबलेला अत्याचार आणि मृत्यूनंतर सुरू झालेला न्यायाचा खेळ, हे सगळं या घटनेच्या फक्त वरच्या थरात आहे. तिच्या मृत्यूपूर्वी तिच्या पतीने एक भयंकर आरोप केला होता, हे बाळ माझं नाही. त्यानंतर वैष्णवीने आधी पोलिसात तक्रार दिली, मग विषारी औषध घेतलं आणि शेवटी स्वतःचा जीव गमावला. पण या कहाणीचं मूळ अजून खोल आहे, कारण यात गुंतले आहेत एका नामवंत राजकीय पक्षाचे स्थानिक नेते, 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी आणि हुंड्याच्या नावाखाली चाललेली क्रूर मानसिक आणि शारीरिक छळ यंत्रणा. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर सुरू झालेली तपासाची गुंतागुंत आता एका मोठ्या राजकीय आणि सामाजिक भूकंपात रूपांतर घेतीये. काय आहे हे सगळं प्रकरण, कोण आहेत ते राजकीय नेते, हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, 16 मे रोजी पुण्यातील बावधनमध्ये 23 वर्षांची vaishnavi hagawane हिने आत्महत्या केली. पण ही घटना केवळ एक कौटुंबिक कलह नव्हती, तर ती होती राजकारणात खोलवर रुजलेल्या सत्तेच्या घमेंडीची परिणामकारक झलक. कारण वैष्णवीचं सासर काही सामान्य कुटुंब नव्हतं, ती होती राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्थानिक नेते राजेंद्र हगवणे यांच्या घरची सून. पोलिसांकडे 6 महिन्यांपूर्वी तिने हुंडा आणि छळाविरोधात तक्रार दिली होती, तरीही काहीच घडलं नाही. का? कारण तिचे सासरे राजेंद्र हगवणे हे राजकीय प्रभाव असलेले व्यक्ती होते. हा प्रभाव इतका होता की FIR असूनही कुटुंबावरील मारहाणी, शिवीगाळ, मानसिक छळ याला कोणीच रोखू शकलं नाही. ऑगस्ट 2023 मध्ये वैष्णवीने पती शशांकला सांगितलं की ती गरोदर आहे. यावर त्याने म्हटलं, हे मूल माझं नाही. एका बापाचं हे वाक्य नव्हतं, तर एका सत्तेच्या बळावर उभ्या असलेल्या पुरुषसत्ताक मानसिकतेचं प्रकट रूप होतं. त्यानंतर तिला घरातून हाकलून दिलं गेलं. सासरी त्रास आणि माहेरी विष घेऊन आत्महत्येचा प्रयत्न, सगळं वैष्णवीने अनुभवूनही पोलिसांनी हगवणे कुटुंबावर कठोर पावलं का उचलली नाहीत? हाच मुद्दा या प्रकरणाचा राजकीय कोन स्पष्ट करतो.
कारण जेव्हा आरोपीच्या नावापुढे राजकीय पदाधिकारी हा शिक्का असतो तेव्हा कायद्याची नजर अनेकदा अंध होते. हगवणे कुटुंबाने केवळ छळच नाही तर 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि लाखो रुपयांची मागणी केली होती. एवढं सगळं वैष्णवीच्या वडिलांनी लग्नात दिलं, तरीही तुझ्या बापाला पैसे नाहीत का, 2 कोटी आण नाहीतर असं म्हणणारा शशांक तिला सतत धमक्या देत राहिला. लग्न झाल्यानंतर साधारण 4-5 महिन्यांनी सासू लता हगवणे यांनी चांदीची भांडी मागितली होती. ती दिली नाहीत म्हणून त्याचा राग मनात धरून सून वैष्णवीस घालून पाडून बोलून तिच्या चारित्र्यावर संशय घेत सासू लता, ननंद करिश्मा, सासरे राजेंद्र, दीर सुशील यांनी शारीरिक व मानसिक त्रास देणं सुरू केल्याचं FIR मध्ये म्हटलंय. आता वैष्णवी गेल्यानंतर तिच्या मृत्यूला आत्महत्येचा रंग देण्याचा प्रयत्न होतोय, पण ससून हॉस्पिटलच्या पोस्टमार्टम अहवालात स्पष्ट झालं की गळा आवळल्यानं तिचा मृत्यू झालाय, कारण तिच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा आहेत. म्हणजेच ती मेली की मारली गेली हा प्रश्न अजून अनुत्तरित आहे. पोलिसांनी सासू, नणंद आणि पतीला अटक केली आहे, पण सर्वात महत्त्वाचा आरोपी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा सुशील फरार आहेत. प्रश्न असा आहे की एक सामान्य नागरिक असता तर तो फरार होऊ शकला असता का? हेच तर राजकीय बळाचं मूळ स्वरूप आहे. म्हणजेच काय तर गुन्हेगार ही VIP treatment घेतो. या प्रकरणाची दखल राष्ट्रीय महिला आयोगाने घेतली असून विजया रहाटकर यांनी पोलिसांना सखोल, निष्पक्ष आणि तातडीने चौकशी करण्याचे आदेश दिलेत. राजकीय संरक्षणामुळे काहीही गोंधळ न करता दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी अपेक्षा आता महाराष्ट्रभर निर्माण झाली आहे. वैष्णवीच्या मृत्यूला आत्महत्या म्हणून लपवण्याचा प्रयत्न आता यशस्वी होणार नाही, कारण या प्रकरणामागे आहे एक मोठं राजकीय बळ आणि त्याच बळाचा गैरवापर. हुंडा, छळ, मारहाणी हे सगळं एका राजकीय नेत्याच्या घरात घडलं आणि त्याला आतापर्यंत कोणीही थांबवलं नाही. म्हणूनच ही लढाई वैष्णवीपुरती मर्यादित नाही, ही आहे एका सत्तेच्या गुन्हेगारी रूपावर फास कसण्याची वेळ. आणि जोपर्यंत राजकीय बळ कायद्यावर मात करत राहील तोपर्यंत अशा वैष्णवी पुन्हा पुन्हा मरत राहतील. लोकप्रतिनिधींच्याच घरी जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा सामान्यांनी काय विचार करावा, त्यांनी कुठला आदर्श पाळावा हा मुद्दा निर्माण होतो. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.